बसून छाती फोडून टाकली दाबून दाबून टाकली छातीचा व्हेंटिलेटर इकडून माळकरी बाप बाप माझा काही कारण सांगून या हॉस्पिटलला राहणार नाही शिंदे साहेब मी तुम्हाला सांगतोय मी शिवसेनेचा शहर प्रमुख असून जर तुमच्या कार्यकर्त्याला न्याय मिळतोय तर सर्वसामान्यांचं काय आलं होत असेल मी आम्हाला माहित नाही तोड बोडकुणी केली पण सर्वसामान्य माणसाला रोज मारण्याचं यांचं काम आहे पैसे घेतात उकळतात इन्शुरन्स पास करतात आणि मारून टाकतात माणसाला ते बरे डॉक्टर कोण आहेत चाकण कोण आहे काही मॅनेजमेंट चा संबंध नाही एक तास येणाऱ्या माणसाला तुम्ही इथं एम डी बनवता हॉस्पिटलचा आणि गोळ्या कुणाला देतोय काय नाही त्याला अख्खेल एका नाही त्या कुठल्या डॉक्टरला काय देतोय आणि भूमिका काय असणार भूमिका जोपर्यंत मला न्याय मिळत नाही इथन उठणार नाही आणि हे हॉस्पिटल सील झालंच पाहिजे माननीय आंबेडकर साहेब तुम्ही आरोग्याचे मंत्री आहात महाराष्ट्राचे मंगेश्वर चिवटे श्रीकांत दादा शिंदे तुम्ही जर या कार्यकर्त्याला न्याय दिला तर योग्य आहे साहेब हे खूप चुकीच झालेलं आहे जर वैद्यक क्षेत्रात मी काम करतोय यांनी माझ्यावर खुन्नस करून माझ्या बापाला ही सजा दिलेली आहे आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा